बघा, आपण काल दोन विस्तार बघितले किंवा दोन विस्तार म्हणण्यापेक्षा त्यांचे अवयव कसे मिळतात ते बघितले. कुणाकुणाचे अवयव बघितले आपण? तर ए घन अधिक बी घनचे अवयव काय पडतात? ए अधिक बी एका कंसात आणि दुसऱ्या कंसात काय येतं? ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. त्यानंतर बघा, ए घन वजा बी घन बरोबर काय येतं? तर ए वजा बी दुसऱ्या कंसामध्ये काय येतं? ए वर्ग अधिक ए बी अधिक काय येतं? बी वर्ग असं बघायला मिळतं. बघा, हे आपण काल काय केलेलं आहे, बघितलेलं आहे. त्याचे विस्तार कसे येतात किंवा त्यांचे अवयव कसे पडतात याचा आपण काल काय घेतलेला आहे, विचार केलेला आहे. आज आपण काय करूया तर त्याच्यावरती गणित विचारात घेऊया. आता गणित कशा पद्धतीने येणार बघूया. तर याच्यामध्ये आपण आता काय करायचं आहे, तर इथली साधी साधी गणित आपण उचलूया. काय होणार बघा, एक्स घन अधिक 27 वाय चा घन असं तुम्हाला गणित दिलं. काय दिलंय बघा, आणि याचे अवयव पाडा म्हणून सांगितलं. अवयव पाडा, तर काय घाबरायची गरज नाही. काय मिळालं आपल्याला सांगा. पहिल्यांदा बघा, हे एक्स घन आहे तसं राहणार, एक्स घन अधिक 27 म्हणजे काय रे, 3 चा घन ना, 3 चा घन आणि वाय हे एकत्र करायचं आणि त्याचा घन लिहायचं. आता बघा, याची तुलना करा. याची तुलना कोणाबरोबर करणार? ए घन अधिक बी चा घन. म्हणजे ए चं काम कोण करायला लागले रे? एक्स. आणि बी चं काम कोण करायला लागले? 3x वर्ग. मग आता आपल्याला बघा ह्याचे अवयव माहित आहेत ना, ह्याचे अवयव काय येतात रे? ए अधिक बी एका कंसात आणि दुसऱ्या कंसात काय येतं? ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग. बरोबर आहे का बघा रे? 100% बरोबर आहे. बघा अजून बरोबर. काय पाहिजे इथं? वजा पाहिजे, इथं अधिक नाही येत. काय येतंय? वजा येतंय. लक्षात ठेवा, इथं वजा येतं. म्हणून बघा, सूत्र पाठ नसतील तर गणित सुटणार नाही. मग आता इथं ए चं काम कोण करतंय रे? एक्स. बी चं काम कोण करतंय? 3y. मग आता मला सांगा याचे अवयव कसे पडतील? पहिल्या कंसामध्ये काय येणार? ए, ए म्हणजे कोण? एक्स अधिक बी म्हणजे कोण? 3y. एक कंस पूर्ण झाला. दुसऱ्या कंसात काय येणार? ए चा वर्ग. ए चा वर्ग म्हणजे कशाचा वर्ग? एक्स चा वर्ग वजा ए गुणिले बी. ए गुणिले बी म्हणजे काय येणार? एक्स गुणिले 3y अधिक काय येणार? बी चा वर्ग. बी चा वर्ग म्हणजे काय येणार? 3y चा वर्ग. आणि हा कंस पूर्ण. बघा, हा कंस इथं पूर्ण झाला आणि हा ह्याचा कंस आहे. त्याच्यानंतर मग काय करणार? याचं पूर्ण करायचं आहे. आता मी हे काढून टाकतो, मला हे सूत्राची तर काही गरज नाहीये, मी ह्या सूत्राला काढून टाकतो.
कारण अवयव आता पडलेले आहेत. आता काय मिळणार? पहिल्या कंसात x अधिक 3y आणि दुसऱ्या कंसात काय येणार आता? x वर्ग वजा 3xy अधिक 3y चा वर्ग म्हणजे किती येणार? 9y वर्ग झाले. हे तुमचे अवयव झाले. बघा सूत्रपाठ असेल तर सोपं आहे, सूत्रपाठ असेल तर एकदम सोपं आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर बघा दुसरं आपल्याला गणित दिलंय 8p चा घन अधिक 125 q चा घन. हा, आता आपल्याला काय करता येईल सांगा? हा कुणाचा घन आहे ते व्यवस्थित काढायचं. कसं मिळणार सांगा आपल्याला? याचे अवयव पाडा असं म्हणतात. ठीक आहे, अवयव पाडा. मग इथं आपल्याला काय करणार? 8p चा घन अधिक 125 q चा घन बरोबर कसं लिहिता येईल रे? 2p चा घन बरोबर का? कारण 2 चा घन किती येतो? 8 येतो. आणि त्याच्यानंतर काय येणार? अधिक 125 म्हणजे काय येणार? 5 चा घन, 5 q चा घन. आता बघा ह्याचं तुलना करा, कोणाबरोबर तुलना करणार? ए घन अधिक बी घन. आता ए घन आणि बी घनचा अवयव काय असतात रे? ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात काय येतं? ए वर्ग वजा का अधिक? वजा. ठीक आहे, तर ए वर्ग वजा ए बी अधिक बी चा वर्ग. मग आता मला सांगा याच्यामध्ये ए चं काम कोण करायला लागलंय? 2p आणि बी चं काम कोण करायला लागलंय? 5q. म्हणजे पहिल्या कंसात काय येणार? 2p अधिक 5q आणि दुसऱ्या कंसात काय लिहायचं? ए चा वर्ग. ए चा वर्ग म्हणजे कुणाचा वर्ग होणार? 2p चा वर्ग अधिक, अधिक का वजा? वजा. इथे काय मिळणार आपल्याला? वजा. ए म्हणजे काय येणार? 2p गुणिले 5q, कारण ए ची किंमत काय येणार? 2p आणि बी ची किंमत काय येणार? 5q. त्यानंतर अधिक बी चा वर्ग, बी चा वर्ग म्हणजे कशाचा वर्ग होणार? 5q चा वर्ग आणि हा कंस पूर्ण. आता काय करणार? 2p अधिक 5q दुसऱ्या कंसात काय येणार? 4p चा वर्ग, हे वजा चिन्ह आहे तसं राहील, 5 दुनी 10, 10 PQ आणि काय येणार? 25q चा वर्ग. ओके, आता बघा याच्यानंतर आपल्याला पुढलं गणित बघायचं आहे. एक हे लक्षात आलं कशा पद्धतीनं काय काय केलं आपण? तर हे सूत्र परत बघा, इथं सूत्राचा, अरे रे, इथं काय केलंय आपण? सूत्राचाच वापर केलेला आहे. आता बघा आपण काय करायचंय, परत सूत्राचा वापर करूया आणि पुढलं गणित घेऊया. तर पुढलं गणित बघा काय आहे, तर यम घन अधिक 1 छेद 1 छेद 64 ठीक आहे, एक मिनिट, 64 यम चा घन. बघा काय कंडिशन आहे, तर यम घन आणि यम घन अधिक 1/64 यम चा घन. आता बघा पहिल्यांदा काय करायला पाहिजे, मी आता इथे लिहित बसत नाही अवयव पाडा वगैरे, ते तुम्ही लिहा. ठीक आहे, याचा आता काय मिळणार आपल्याला, यम घन अधिक 1/4 यम चा काय वरणार सांगा घन. बघा होतोय का, 1 चा घन किती येणार 1, 4 चा घन किती येणार 64 आणि यम चा घन. त्याच्यानंतर बघा हे कुणासारखं दिसतंय, ए घन अधिक बी घन. आता ए घन अधिक बी घन, ए चं काम कोण करणार आहे यम, आणि बी चं काम कोण करणार आहे 1/4 यम. डोक्यात घ्या, इथं बी चं काम कोण करणार आहे 1/4 यम. याच्या अवयव काय पडतात सांगा, ए अधिक बी एका कंसात, दुसऱ्या कंसात काय ए वर्ग वजा ए बी अधिक बी चा वर्ग. मग आता ह्याच्या अवयव तसेच सांगूया आपण, काय येणार पहिल्या कंसात ए चं काम कोण करणार यम, त्यानंतर अधिक बी चं काम कोण करणार 1/4 यम. एक कंस पूर्ण झाला. दुसऱ्या कंसात हा ए चा वर्ग म्हणजे काय येणार यम चा वर्ग वजा ए, ए म्हणजे किती येणार यम गुणिले बी म्हणजे किती येणार 1/4 यम. त्यानंतर अधिक बी चा वर्ग, बी चा वर्ग म्हणजे कशाचा वर्ग होणार 1/4 यम चा वर्ग आणि हा कंस पूर्ण. ठीक आहे, आता काय करणार पहिल्या कंसात यम अधिक 1/4 यम आहे तसं, दुसऱ्या कंसात काय येणार यम वर्ग. आता बघा इथल्या यमला इथलं यम जाणार कारण गुणाकार आहे. ठीक आहे, यमला यम गेलं, इथं किती शिल्लक राहिलं 1/4, बरोबर 1/4. त्यानंतर अधिक ह्याचा वर्ग करायचा, ह्याचा वर्ग किती येणार 1/16 यम चा वर्ग, हा इकडल्या कंसात राहील. हे आपले काय मिळतील अवयव मिळतील. झालं. बघा या पद्धतीनं आपल्याला ह्या सूत्राचे काय करता येतात अवयव पाडता येतात. सेम आपल्याला दुसऱ्या सूत्राचे अवयव पाडायचे, दुसऱ्या सूत्राचे अवयव कशा पद्धतीनं पडतील तर ते आपण बघू. म्हणजेच कोणते, तर आता कोणाचा विचार करायचा आपल्याला ए घन वजा बी घन, म्हणजेच आपल्याला आता उदाहरणात दिलं y चा घन वजा 27. आता y चा घन वजा 27 म्हटल्यानंतर कसं येणार रे, y चा घन अरे सॉरी वजा वजा 27 म्हणजे काय येणार 3 चा घन. आता मला सांगा ह्याची तुलना कोणाबरोबर करणार ए घन वजा बी घन. ए घन वजा बी घनचे अवयव सांगा,
ए
ए वजा बी आणि ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग. हे सूत्र पाठ पाहिजे तर अवयव पडणार. ठीक आहे. मग आता बघा याच्यामध्ये ए चं काम कोण करणार रे? वाय. आणि बी चं काम कोण करणार? 3. मग सांगा मला आता अवयव पहिल्या कंसात काय येणार? वाय वजा 3 आणि दुसऱ्या कंसात काय येणार आता? वाय चा वर्ग अधिक ए म्हणजे किती आहे? वाय. वाय गुणिले बी म्हणजे किती आहे? वाय गुणिले 3. त्यानंतर बी चा घन, बी चा वर्ग म्हणजे काय ना? 3 चा वर्ग. आता करूया आपण हे व्यवस्थित. वाय वजा 3 आणि दुसऱ्या कंसात काय येणार? वाय वर्ग अधिक 3y अधिक 9. झालं बघा, असं आपल्याला मिळेल. त्याच्यानंतर अजून एखादं गणित आपण ह्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने घेऊ. तर उदाहरणार्थ हा 27 यम घन वजा 216 एन चा घन. हा आता बघा 216 कुणाचा घन आहे रे? 6चा. 27 कुणाचा घन आहे? 3चा. हे डोक्यात पाहिजे आपल्याला, दुसरं काय नाही याच्यामध्ये. 3 यम चा काय झाला? घन वजा 6 एन चा काय झाला? घन. कुणाबरोबर तुलना करणार रे याची? ए घन वजा बी घन. मला सांगा ए चं काम कोण करणार? 3 यम. आणि बी चं काम कोण करणार? 6 एन. बरोबर. मग आता ए घन वजा बी घनचे अवयव सांगा. ए वजा बी आणि दुसऱ्या कंसात ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग. बरोबर. मग आता त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे? हे अवयव ए चं काम कोण करणार? 3 यम. बी चं काम कोण करणार? 6 एन. सांगा बघूया वरच्याचे अवयव. 3 यम वजा 6 एन हे एका कंसात आलं. दुसऱ्या कंसात 3 यम चा वर्ग अधिक 3 यम गुणिले 6 एन अधिक 6 एन चा वर्ग कंस पूर्ण. ठीक आहे. आता इथं काय होणार? 3 यम वजा 6 एन आणि दुसऱ्या कंसात काय येणार रे? 3 यम चा वर्ग सांगा, 9 यम चा वर्ग अधिक इथे काय होणार? साइन त्रिक 18, 18 यम एन आणि अधिक काय होणार? 6 चा घन, 6 चा वर्ग 36, 36 एन वर्ग. झाले, ह्याचे अवयव पडले आपल्याला. बघा लक्षात येत आहेत काय काय कशा पद्धतीने आपल्याला अवयव पडतायत. आता परत आणि आपण मगासारखंच काय करूया की छेद अंश अशा पद्धतीनं असणार गणित विचारात घेऊया. उदाहरणार्थ इथं आहे. ठीक आहे. 8 पी चा घन वजा 27 छेद पी चा घन. आता कसं लिहिणार बघा रे.
2p चा घन वजा हा 3 छेद पी चा घन होतोय का बघा. 3 चा घन किती आहे ना 27 आणि पी चा घन पी घन. आता ह्याची तुलना कोणाबरोबर करायची? ए घन वजा बी घन. सांगायचे अवयव वजा बी आणि दुसऱ्या कंसात ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग. आता एचं काम कोण करणार रे? 2p आणि बी चं काम कोण करणार? 3 छेद पी. मग याच्या अवयव सांगा आता. 2p वजा 3 छेद पी हे एका कंसात आलं, बरोबर आहे का? ए वजा बी आणि दुसऱ्या कंसात काय येणार? ए चा वर्ग म्हणजे काय येणार? 2p चा वर्ग अधिक ए म्हणजे कोण? 2p गुणिले 3 छेद पी अधिक बी चा वर्ग म्हणजे काय येणार? 3 छेद पी चा वर्ग. हा आता हे कंस सोडवूया. 2p वजा 3 छेद पी, ठीक आहे. आणि दुसऱ्या कंसात काय येणार? 4p वर्ग. आता बघा इथलं पी आणि इथलं पी निघून जाणार आणि 3 दोन्ही किती होणार? 6, म्हणजे अधिक 6 अधिक काय होणार? इथं वर्ग करा 9 छेद पी चा वर्ग झाले अवयव. या पद्धतीने आपल्याला काय मिळतात तर ह्या दोन सूत्रांचा वापर बघायला मिळतो. कोणती दोन सूत्र आपण बघितलीत रे? एक आहे ए घन वजा बी घन, त्याच्या अवयव काय? ए वजा बी कंसात ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग. आणि दुसरं सूत्र कोणतं बघितलं? ए घन अधिक बी घन. ए घन अधिक बी घनचे अवयव काय? ए अधिक बी एका कंसात आलं, दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा ए बी गुणिले सॉरी अधिक बी चा वर्ग. असं आपल्याला काय मिळतात? ही दोन सूत्र बघायला मिळाली. लक्षात आलं का? लक्षात आलं का कशा पद्धतीने अवयव पाडायचे?